नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 8 October 2025, वार बुधवार, दुपारचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास या दोन लाईनी आणि तिकडच्या दोन लाईनी, चार लाईनींची आवक आहे सध्या. बाजारभाव परिस्थिती काय पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि बाजारभाव परिस्थिती काय लोकल, गुवाहाटी आणि एक्सपोर्टची बाजारभावात किती बदल आहे मित्रांनो, ते पण जाणून घेऊ. आणि प्लॉटचे कंडिशन कसे आहे, किती टक्के प्लॉट चालू होणार आहे, किती टक्के प्लॉट संपणार आहे, हे पण आपण शेतकऱ्यांची चर्चा केली आहे. ऊन जास्त आहे मित्रांनो, 2 दिवसापासून बऱ्याच प्रमाणात उन्हाची वाढ आहे, ताप पडली, त्याच्यामुळं मालाची वाढ पण झाली, आवक वाढ होऊ राहिली. बघूया बाजारभाव परिस्थिती. व्हिडिओ मात्र स्किप न करता बघा. तुम्हाला सुपर क्वालिटी गाडीपाशी जो बाजारभाव चालतो, लोकलचा बाजारभाव जो चालतो तो पण बघायला मिळेल. त्याच्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. 108 व्हरायटी, मीडियम माल आहे, क्वालिटी सुपर आहे, चोपडा आहे एकदम माल. काय मागितलं काका आज?
200 रुपये.
200 रुपयेपर्यंत मागितला. तिथे जाऊन परत काही ना काही काढतीलच ते, किती चांगलं नाही.
नाही नाही, खाली करील म्हणून 200 नाही.
200 खाली केली का?
नमस्कार.
ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
चिंचखेड.
प्लॉट आता मध्यात आहे का आवरत आले जवळ?
नाही, मध्यात आवरत आलाय जाऊन.
कसं काय आता म्हणजे परिस्थिती कसं काय प्लॉटांची?
फुटू राहिलाय तो.
म्हणजे परत खोडा फुटू राहील. बर बर बर, ठीक.
फुटू राहिला.
108ला फुटतो भाऊ वरती खोडा. चालेल.
200.
200 रुपये लोकलला. कुठला माल दादा?
बोराळ.
बोराळ्याची व्हरायटी कोणती?
शिवरा बोराळ. अरे मान.
अरे मा लोकलला मागितलं काही?
108 आणि अरे मान. लोकलला.
200 रुपयेपर्यंत.
200 रुपये.
बर. 108चा माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी आहे. पहिला दुसराच कुठं असेल का याचा?
पहिलंच.
पहिलाच आहे. काय भाव मागितलं याला?
300.
एक्सपोर्टला. ठीक आहे, एक्सपोर्टला मागितले 321 रुपयांनी. आणि मीडियमला?
मीडियमला
मीडियमचं चालू आहे अजून.
ठीक. कसं काय 108चा प्लॉट कसं काय आता सध्या?
चांगलं.
पत्ती बित्ती अजून चांगली आहे?
चांगलं.
पहिलाच कुठं आहे माल? कसं काय लटकेल त्याला?
माल चांगलं.
भरपूर माल आहे. ठीक आहे. लागवडी कधीची होते?
ही लागवड हा, नागपंचमी.
नागपंचमी. नागपंचमीची लागवडी, माल जोरात आहे. 108. ठीक. याला काय लावले लोकलचे? काय रेट आहे आज?
काही लोकल तर अजून लावलं नाही. 200 रुपये चालू आहे मीडियम माल.
200 पर्यंत.
त्याच्या पुढं जास्त नाही अजून, 150पर्यंत चालू.
असे माल का?
असे माल 150 रुपयापर्यंत चालू आहे. त्याच्या जास्त बारीक आहे ना, कारण लोकल मोठा माल 200 रुपयापर्यंत जाऊ राहिला. 201 आता एक दिली मी पावती.
बर.
200.
काय मंडी परिस्थिती काही सुधारायची काही चान्सेस?
मंडी आता माल तर अजून वाढून येऊ राहिला, त्याच्यामुळे मंडीचे काही ऊन जास्त पडेल, माल जास्त येतो दुपारून.
ऊन जास्त पडलं.
त्याच्यामुळं वाढण्याची शक्यता कमी आहे. अजून वाढेल 8 एक दिवसांनी मार्केट वाढू शकतो.
8 एक दिवस या आवरल्यानंतर
कारण हे आवरल्यानंतर मार्केट वाढेल 100%.
शेतकऱ्यांक कमी व्हायला राहील झालं.
शेतकऱ्यांकडे कमी राहील, पण मग आता
इकडच्या इकडं चालू होईल आता दिंडोरी पट्टा इकडे.
दिंडोरी पट्टा चालू झाला तरी पावसाने तिकडे पण जाम केलेले आहे माल, त्याच्यामुळं तिकडे मार्केट हे माल कमीच राहणार.
हा ना, ठीक आहे, चालतंय. ओके, धन्यवाद. आर्यमन व्हरायटी सुपर क्वालिटी, नवीन माल आहे सगळा.
किती आली? किती आली?
गाव कोणतं दादा?
लोखंडे आहे.
ठीक. एक्सपोर्ट RS एक्सपोर्टने दिले 311. तिकडे खाली काय होईल? खाली काय भाव निघू राहील?
वो उधर का उधर वाले जानते, बताते नहीं.
बर, मीडियमला काय मागितलं दादा? ठीक. अरे माणसं क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये. पहिला दुसराच आहे का थोडं? तिसरा कुठं आहे? काय भाव मागितलं याला?
350.
एक्सपोर्टला पावती दिलं असेल. ठीक आहे, 341 51ची पावती आहे. लोकलला द्यायचं आहे का एक्सपोर्टला?
एक्सपोर्ट.
ठीक, सुपर क्वालिटी. कसं काय प्लॉट कसं काय दादा सध्या? आता चालू झाला म्हणजे तिसरा. कधीच्या लागवडी होते?
जुलैची.
ठीक आहे, जुलै या नागपंचमीच्या आसपासच्या असतं. माल बरा आहे का कमी जास्तच आहे? चांगला माल आहे. ठीक.
ए बाबा, आम्ही काय व्हिडिओ काढणार सुद्धा जाऊ बाप.
आर्यमान का 108?
अरे मान, अरे मान.
आर्यमानचा माल आहे. लोकलला मागितलं का एक्सपोर्टला रे दादा?
एक्सपोर्टला.
काय भाव मागितलं?
311.
311 रुपये. ठीक आहे, 311ची एक्सपोर्टची पावते. आणि लोकलला काय मागितलं याला?
250 रुपये.
200 ते 250 रुपये. बरं, आयरगावचे आहे का?
अरे
कसं काय प्लॉट कसं काय सध्या तिकडे?
चांगलं आहे.
नवीन आहे का अजून?
अजून चालू आहे.
अजून चालू आहे ते? कोणती व्हरायटी?
ती अरे मान.
अरे माणूस. ठीक आहे, पत्ती चांगली का अजून?
एक नंबर.
निला निला.
हा, तो नीला काढ. हा, हे हिरवा काढ.
इडच पाहून घ्या का हो मास्टर?
रे तिकडे जाऊन काय ना लय खटखट होतो.
बरं बरं,
बारीक निघतो बुवा. फरक आहे, फरक आहे.
दोन वक्कल बघ पण. दोन वक्कल असं.
नाही.
फरक आहे म्हणते.
आम्हाला रे.
नाही नाही, गाव कोणतं गाव?
वडाळी, वडाळी.
वडाळी भुई. काय भाव मागितलं शाहूला? शाहूला काय मागितलं रेट?
रेट 400 रुपये.
हा 400 पर्यंत मोठ्याला. मीडियमला?
मीडियम 250-300.
बर, शाहू व्हरायटी. काय भाव मागितलं मीडियम? मीडियम लोकल नाही हो, लोकलचे काय मागितलं सांगा.
अहो 91 रुपये मागितले.
फक्त
मग
ठीक आहे.
मोठं बोलून काय करायचं तुमचं?
शेवट आहे ना?
हा.
शेवट माल आहे का?
हा, शेवटच आहे पण माल.
91 रुपयांनी मागितलं.
हा.
आईला गोल्टी विकत असेल तुम्ही महिन्यापूर्वी या बाबा.
400 रुपये गुलटी किती आम्ही.
<laughs> चालेल, अवघड आहे.
हा. अहो, आता 4 कॅरेट 400 याच्या जागा झाले ना.
बरोबर, अवघड परिस्थिती. मीडियम माल आहे, 91 रुपयांनी मागितले. काय आता जाऊन काय करणार तिकडे? परत जाऊन तिकडे जाऊन मशील याच्यातही बारीक निघालं, त्याच्यातही बारीक नाही.
जाऊ नये ते खाली नाही करणार ना.
हा, ठीक आहे, चालेल. प्लॉट आवरले का आता?
हा.
कांदे लावले का?
लावू राहील.
ठीक. नंतर परत चालू होणार आहे काही? काहीच नाही आता. बरं, ठीक आहे, धन्यवाद.
काय सारे काय वाटोळ झालं आता शेतकऱ्याचं काय.
108 का? अरे मानी.
अरे म्हणे.
काय मागितले आज?
काय 200, 180.
हा ना. बस.
बेकार परिस्थिती शेत.
180 पासून तर 200 पर्यंत. हा सुपर माल, कलरफुल. ठीक आहे. चेंज केलं ना? प्लॉट कसं काय तिकडे सध्या आता?
प्लॉट फार वाजले पावसाने, आता काय राहील.
पाणी ऊन जास्त आहे हो.
ऊन वाढले, हीट वाढल्यामुळे माल वळवणं, त्यामुळे पत्ती नसल्यामुळं.
ऊन आणि ती पत्ती नसल्यामुळं गोळा. ठीक आहे, चालेल चालेल. नंतरच्या काय लागवड आहे का आपल्याकडे?
नाही, नंतर नाही.
काहीच नाही. कांदा
काय सगळं बेभावात चालले आता काय.
हेच आहे, हेच याच्यातच काही गाडा ना, नंतरला काय खर्च करणार का?
मग काय करणार?
ठीक आहे, चालेल चालेल. अवघड म्हणजे एकदम अवघड आहे. ऊन जोपर्यंत थोडं कमी नाही होत ना.
तोपर्यंत तसंच.
हा हा या माल आटपून जातील 8 एक दिवसात, नंतर वाढू नाही काही उपयोग होणार नाही.
हा, काय उपयोग नाही ना.
बनाओ.
करंजवन डॅम.
हाँ भाई, बनाओ. 11 रुपये लिखेंगे लोकल.
कितना?
211.
लोकल को?
क्या हो रहा? 20 किलो माल
211.
चल जा.
211 रुपये. भाऊ, काय मंडी परिस्थिती काय?
सही है ना, यही चालू 200, 225.
क्या मंडी परिस्थिति क्या बढ़ेगी कि नहीं आगे कुछ क्या?
बढ़ेगी, बढ़ेगी, अभी बढ़ेगी 2-4 दिन के बाद.
माल खत्म होने के बाद.
माल का खत्म हो रहा है, माल ही माल है, माल में तो माल कम है क्या?
ये माल खत्म हो जाएगी मीडियम वाले.
हाँ.
ठीक, चलो.
हेलो.
चाट आहे का? अरे मन.
अरे मान.
काय बा मागितले याला?
311 पर्यंत.
एक्सपोर्टला का?
हा.
नवीन चालू झाली की?
हा, नवीन, तिसराच गोड आहे.
ठीक आहे. 108 व्हरायटी, सुपर क्वालिटी. कसं काय प्लॉट, कसं काय सध्या?
प्लॉटची सध्या चांगली कंडिशन आहे.
प्लॉट चांगले आहे बा.
हा.
काय प्रॉब्लेम आले की 108ला तुम्हाला?
108 नाही, अरे माने.
या अरे माने का?
हा.
बर, कलर चांगला आहे बा. ओके. मीडियमला काय मागितले याला?
अजून त्याला मागितलंच नाही.
ठीक. डायमंड सारखे भाव लावा जरा.
171 रुपये.
171 लोकलवाले.
क्रेट पलटी लोकल.
ठीक.
कैमरे में क्या क्रेट पलटी. किरण बघा, काम कैसा है अपना किरण?
काम चांगलं आहे ना, व्यवहार करून घ्या.
171 रुपये.
171 रुपये. तुम्ही किती सांगितले?
बोला ना दादा. 200 रुपये बोलला. क्रेट पलटी 171 रुपये. चल चल.
तुम्ही करणार नाही काय यार, त्याच्यात पुन्हा
अरे मेरे चांद इतना
201च्या खाली मी जात नाही कुठं.
परत चक्कर नका देऊ बरं का त्यांना.
ना ना, डायरेक्ट पलटी जा.
या भावात खाली होत असेल
अरे मेरा 18 नंबर है, फोन कर ली कहता रहा.
फोन करू काय करायचं परत
अरे अगर वो खाली मांग रहे तो बोल रहा, परत जा तू खाली जा.
<laughs> परत नका. ठीक. गाव कोणतं दादा आपलं?
सिंदवड.
जा खेड
बाबा
वलखेड दिंडोरी. काय चालेल का नाही तुम्हाला?
चला किती झाले बाबा?
दोनच वकले फक्त, दोन वक्कल आहे दोन.
हा
दोन वक्कल आहे. रेट काय रेट चालू आहे तुमचे? दिले का बाबा?
नाही दिले.
बाबा काय भाव द्यायचा लोकल?
येऊ राहिलाय तो, लोकलच आहे. काय रे
किती झाला आहे?
46 27.
46 आणि 27.
हे 46 आहे.
खाली व्हायचं रेट 211 लोकल बिना गणगण.
मोठा माल आहे.
मोठा माल एक अर्धा थोडं मीडियम पण चालू कलर पाहिजे जरा. कधी येऊ शकता एक तास, एक तास आणि दीड तास आणि
211. काय भाऊ मंडी परिस्थिती, काय परिस्थिती मंडीची?
211. दिल्ली कमी विकतंय, एक्सपोर्ट परत चालू होईल, कमी जास्त आहे चालूच राहणार.
पण मग का बरं
सकाळी कमी होणार, संध्याकाळी परत टाईट. सकाळी डाऊन, संध्याकाळी परत टाईट.
वाढेल कधी मंडी भाऊ असं चांगली?
ठंडी ठंडी बढ़ेगी तब मार्केट भी बढ़ेगी.
माल कमी झाले.
हीट ज्यादा हो गया तो फिर किसानों का ग्लो बढ़ेगा, ठंडी बढ़ेगी तब.
बर ठीक.
आज संध्याकाळी वडा.
काय मागितला? 221 काय 100? कुठला माल आहे?
रुईदानूर.
तालुका रोहिदानवर.
निफाड.
बर,
200 किलो आला नाही दिला का? आपल्याकडे 181 रुपये खाली व्हायचे रेट बिना करणार.
माल चांगला आहे.
तुम्ही दिले एकदा बघा, देता देऊ का पार्टी?
गेले ना ते आमचे शेतकरी होतो ना.
नाही शेतकऱ्याला बोलून घ्या बघा. लोकल बिना खिटकी ते काही लिहून द्यायचं 220 आणि 11 आणि त्याने 181 रुपये बा.
पावती
प्लॉट कसं काय होतं इकडे सध्या?
नाही आता जाम झाला.
शेवट आहे का आता?
डबल आहे मग ते आता 20 तो गोळी देणार. मग आपले पंजाबवाले जाऊ खाली करू.
201 ना तर खाली करीन.
किती झाली?
90.
ए 90 झाली. 180 रुपया लोकल ठोको. तुम्हाला वाटलं तेव्हा या. तुम्हाला मला माहिती आहे तुम्ही आपल्याकडे येतात एक तास सगळीकडे फिरून का होईना पण आपल्याकडे येतात.
राजापूर सो नवीन चालू झालाय का?
हो नवीन.
काय मागितलं याला?
त्याला आता 280 म्हणजे
280 रुपये. ठीक आहे, मोठा नवीनच माल आहे. लोकलला मागितला का गुवाहाटीला?
गुवाहाटी.
बर ठीक.
आशाचा दिवस आहे, जाऊ दे.
280.
300 रुपये लावू का डायरेक्ट?
नका काही वाढू.
300 यार, माल पाहिजे ना एक्सपोर्टला 300.
एक्सपोर्टला एक्सपोर्टला. बर ठीक आहे. राजापूरचे आहे ना?
हा राजा.
नवीन चालू झाला का दादा प्लॉट?
हा ना,
कस काय प्लॉटची परिस्थिती, कस काय कंडिशन आता?
आहे कंडिशन खराबच आहे.
थोडे पत्ती खराब व्हायला लागली का?
हा भरपूर भरपूर.
देऊ का काय?
हाँ.
भरपूर पत्ती खराब व्हायला लागली.
ठीक.
300 रुपये. काल काल 350 दिला होता ना भाऊ.
325 लावतो, चल.
300, 331 दिला होता काल.
खाली झाले ते का?
देऊ का आता 331?
हा.
खाली झाले ते काल?
हा, खाली झालं ते.
ठीक आहे, एक्सपोर्टला.
350 लावले ते, 331.
एकदम.
अजून एक घ्या.
30 आहे. 30, 30. 350. 350 सांगा ना.
सेम माल आहे, सेम.
सेम आहे काय आता? कमी गाड्या आहे त्या आणि किती झाली?
IFC
30 आहे.
एक्सपोर्ट.
331 रुपये. 5 नंबर गली में बन रहा है.
किती दिल्या सगळ्यांच्या?
मीडियमला काय माहिती? 200पर्यंत मागू राहील. ठीक आहे, तुम्ही किती सांगितली?
आम्ही सांगितले 250 रुपये.
बरं, ठीक आहे, 200 रुपयेपर्यंत मागितलं हा माल. दोन्ही पण का? ओके, वनसगावचं ना? तर मित्रांनो, दुपारची मंडी परिस्थिती आपण बघितली. चार लाईनीची सध्या आवक आहे. बाजारभाव चालू आहे मित्रांनो, जवळपास 100 एक दीड आज समजा 150 ते 250 रुपयेपर्यंत बाजारभाव परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळाली. आवक आहे दोन चार लाईनीची आवक आहे सध्या. ज्या पावत्या देऊ राहिले मित्रांनो, एक्सपोर्ट क्वालिटीच्या पावत्या देऊ राहिले 300 ते 311 रुपयापर्यंत आणि जे लोकलच्या पावत्या आहे मित्रांनो, 160 रुपयापासून तर 250 250.